आपण राजकारणातल्या अशा कित्येक व्यक्ती पाहिल्या असतील ज्यांच्या आजूबाजूला मोठ्या गाड्यांचा ताफा असतो, त्यांच्या दिमतीला अनेक कार्यकर्ते असतात, लोक असतात. पण आपण अशा आज अशा सरपंचांची भेट घेणार आहोत ज्या स्वतः रोजंदारीवर काम करतात आणि गावचा कारभार सुद्धा सांभाळतात.
डोक्यावर घमेलं घेऊन मजुरी करणाऱ्या या आहेत पल्लवी शिंदे. पण केवळ वेठबिगारी करणाऱ्या कामगार म्हणून त्यांची ओळख नाहीये, तर प्रपंचाच्या गाड्याबरोबरच त्या गावगाडाही हाकतायत, कारण त्या आहेत इंदापूरच्या व्याहळी गावच्या सरपंच.
कामाला सरकारवर येऊन जाऊन ग्रामपंचायत चालवते. तो इथून पुढे बी आपण कामच करतो, आता पण कामच करतो. पण सदर आपल्याला हमेशा जगण्यासाठी आपली सोय होत नाही. आणि आपले दोन लेकरं आहेत, त्यांना कोण सांभाळायचं? आपण सरकारवर जाऊन कामं करतो.
दोन वर्षापूर्वी पारधी समाजासाठी आरक्षित जागेवर पल्लवी शिंदे जिंकून आल्या आणि गावच्या सरपंच झाल्या. परंतु घरच्या बेताच्या परिस्थितीमुळे त्यांना आजही रोजंदारीवर काम करावं लागते.
आत्ता सध्याला जे कामं जरी असले तरी आम्ही एक दोन तीन तास असा वेळ देतो. सकाळ संध्याकाळ आम्ही वेळ देतो. कामावनं गेल्यानंतर सुद्धा ग्रामपंचायतीमध्ये काय काम असेल तरी बघतो. सकाळ दहा वाजेपर्यंत आम्ही तिथं ग्रामपंचायतमध्ये एक तास दीड तास असा वेळ देतो आणि कुठलंही काम असले सह्याही करण्याचे वावचेरी असले तरी आम्ही देतो.
दोन वर्षात गावचा चेहरा बदलण्याचा आणि गावात सोयी सुविधा आणण्याचा त्या प्रामाणिक प्रयत्न करतात, पण काही विकास कामांसाठी गावच्या उद्दाम लोकांचा त्यांना त्रासही सहन करावा लागतोय.
आता सध्याला गावातल्या आमच्या शाळा, अंगणवाडी, आमचे सदर तीस चाळीस मुलं आहेत, त्यांचं अंगणवाडीचं कुठलं का कामं हे बघत बघत आपले कामाचं परपंचाचं बघ भागवणार आहे. सदर आपल्याला गावातली सोय चांगली झाली पाहिजे, गटरही झाली पाहिजे, तर पा प्यायच्या पाण्याची सुद्धा सुधारणा झाली पाहिजे.
दोन वर्षात विकासाचे कामं भरपूर झालेले आहेत. अंगणवाडीचं, तनपुरवाडीचं शाळेचं काम एक झालेलं आहे आणि नंतर रस्त्याचं एक काम झालेलं आहे आणि नंतर दुसरं एक मशानभूमीचं उद्घाटन एक झालेलं आहे. त्यामुळं काही सध्याची प्रगती चांगली आहे सरपंचाची, पण गावगाड्यातील लोकांमुळं त्यांच्यावर अन्याय होतोय आणि अडीअडचण निर्माण होते.
राजकारण म्हटलं की डामडौल येतो आणि त्यासोबतच रुबाब. पण व्याहळीच्या सरपंचबाईंना बघून आजही महिला सबलीकरणाचा प्रश्न अनुत्तरितच राहिलाय का असं वाटून जातं. राहुल ढवळेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Vyahali, Indapur.